नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो. मित्रांनो, तीस मे एकोणवीसशे वीस रोजी छत्रपती शाहू महाराज यांच्या अध्यक्षतेखाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रमुख उपस्थितीत नागपूर येथे बहिष्कृत वर्गाच्या अधिवेशनाला सुरुवात झाली. या अधिवेशनात धूम्रपान निषेध करण्यात आला होता. तीस मे एकोणवीसशे सदोतीस रोजी स्वतंत्र मजूर पक्षाच्या नवनिर्वाचित आमदारांच्या अभिनंदनासाठी डॉक्टर पी जी सोलंकी यांच्या अध्यक्षतेखाली परळ येथील कामगार मैदानावर सभा आयोजित केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आमदार म्हणून निवडून आले होते. पुढे ते मुंबई विधानसभेचे विरोधी पक्षनेते सुद्धा झाले. या सभेत बाबासाहेब आपल्या भाषणात म्हणाले की केवळ निवडणुकीतील विजयामुळे चळवळीचे काम पूर्ण होत नाही. सभेचे अध्यक्ष डॉक्टर पी जी सोलंकी आपल्या भाषणात म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल खोटी बातमी छापून त्यांच्या उज्ज्वल चारित्र्याला कलंकित करण्याचे बरेच प्रयत्न झाले, परंतु अशा सर्व प्रतिकूल परिस्थितीचा सामना करून डॉक्टर साहेबांनी निवडणूक जिंकली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.